असलेला आमचं गाव लव्हाळवाडी, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर. मंडळी, जी आदिवासी कला आहे, ही कला आजपर्यंत आम्ही जपून ठेवलेली आहे, ते आम्ही दाखवतो, पूर्ण महाराष्ट्रात पाहतात. म्हणून आज ह्या ठिकाणी जी आमची आदिवासी कला आहे ते तुमच्या पुढे आम्ही सादर करणार आहोत. सुरू. बोल भारत माता की! कळसुआई वंदन करतो तुला रे, कळसुआई वंदन करतो तुला रे.
कळसुआई वंदन करतो तुला रे, कळसुआई वंदन करतो तुला रे.
आई वंदन करतो तुला रे, कळसुआई वंदन करतो तुला रे.
कळसुआई वंदन करतो तुला रे, कळसुआई वंदन करतो तुला रे. वंदन करतो तुला रे, वंदन करतो तुला रे.
वंदन करतो तुला रे,
कळसुआई वंदन करतो तुला रे. हो गजानना, आलो तुझ्या दर्शना, दर्शन कर मला. गजानना, आलो तुझ्या दर्शना, दर्शन कर मला.
गजानना, आलो तुझ्या दर्शना, दर्शन दे रे मला. गजानना, आलो तुझ्या दर्शना, दर्शन दे रे मला.
अरे गजानना, आलो तुझ्या दर्शना, दर्शन कर मला. गजानना, आलो तुझ्या दर्शना, दर्शन कर मला. अरे हात हात बोलवले, अरे कलगीवाले, कलगीवाले, अरे बाबा.
कळसाईच्या नकुशीत शोभून दिसतोय ना भंडारदरा. अरे दिसतोय भंडारदरा आणि रतनगडाच्या कुशीच्या लमली ती माता नदी प्रवरा.
गडाच्या कुशीत जन्मली ना माता नदी प्रवरा.
अरे रतनगडाच्या कुशी जन्मली माता नदी प्रवरा.
गडाच्या कुशीत जन्मली ना माता नदी प्रवरा.
रतनगडाच्या कुशी जन्मली रे माता नदी प्रवरा.
गडाच्या कुशीत जन्मली ना माता नदी प्रवरा.
हा
चला चढूया, चला चढूया, लोकाला पाहिलं, लोकाला पाहिलं, भारत माता की जय.
नाणे घा, नाणे घा, तुमचे तुमचे हाय ना. आम्ही आदिवासी लेकरं दर्या खोऱ्यात राहणार, झाडी जंगल नाही भर पुरं आम्ही आहेत आदिवासी. झाडी जंगल नाही भर पुरं आम्ही आहेत आदिवासी.
जंगल लय बरं पुराण आम्ही आहेत आदिवासी. झाडी जंगल लय बरं पुराण आम्ही आहेत आदिवासी.
अरे झाडी जंगल नाही भर पुरं आहेत आदिवासी.
कबे कबे
शाळा दर्या खोऱ्यात आदिवासींची शाळा, आमच्या गुरुजींनी अरे मुलांना लावली लळा.
असं होय.
आमच्या गुरुजींनी ना मुलांना लावली लळा.
गुरुजींनी मुलांना लावली लळा. आमच्या गुरुजींनी मुलांना लावली लळा.
अरे आमच्या गुरुजींना ना मुलांना लावली लळा. आमच्या गुरुजींनी मुलांना लावली लळा.
म्हशीच्या दुधाला, म्हशीच्या दुधाला
हिंगरी हिंगरी
भारत माता की जय.
हा
या भारत देशामध्ये रे दादा घरोघर झालं का पुढारी बरं का?
वा बरोबर.
या आपल्या भारत देशामध्ये रे दादा घरोघर झालं का पुढारी.
हा
कसा कोणी होईना आम्हा गरीबाचा वाली, कसा कोणी होईना आम्हा गरीबाचा वाली,
कसा कोणी होईना रे आम्हा गरीबाचा वाली, कसा कोणी होईना आम्हा गरीबाचा वाली,
कोणी होईना आम्हा गरीबाचा वाली, कसा कोणी होईना आम्हा गरीबाचा
आ कसा कोणी होईना. अरे चला गड्यानो, अरे चला गड्यानो, अरे आनंदाने, अरे आनंदाने भारत माता की जय. गाडीवरून फिरसून फिरती सारे, कसा कोणी उतरेना खाली,
बरोबर. कसा कोणी खाली उतरा ना,
आणि कसा कोणी होईना रे हम गरीबाचा वाली, कसा कोणी होईना हम गरीबाचा वाली,
कसा कोणी होईना आम्हा गरीबाचा वाली, कसा कोणी होईना आम्हा गरीबाचा
हा आ कसा कोणी होईना रे हम गरीबाचा वाली, कसा कोणी होईना हम गरीबाचा वाली. अरे एक दो, अरे एक दो, अरे गुरुने केले, अरे गुरुने केले, भारत माता की जय.
हा ऐका, हा कार्यक्रम तुमच्या समोर आता हा टिपरी नृत्य झालेला आहे. आता याच्यानंतर आपला आदिवासी महिलांचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर पुन्हा कांबड नृत्य हा कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे आपल्याला तीन चार टप्प्यामध्ये हा कार्यक्रम पाहायचा आहे.
बरोबर आहे.
आता महिलांचा फुगे नृत्य होईल, त्याच्यानंतर आखो कांबड नृत्य होईल.